सगळ्या राज्याचं लक्ष लागलेल्या विधान परिषदेच्या निवडणुकीत पंकजा मुंडे विजयी झाल्या आणि तब्बल 5 वर्षांनी त्यांना आमदारकी मिळाली. विधान परिषदेच्या निवडणुकीत पहिल्या पसंती क्रमांकाची 26 मतं घेत पंकजा मुंडेंनी बाजी मारली. बीड लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन होणार की नाही हा प्रश्न विचारला जात होता. या सगळ्या गोष्टींना फाटा देत भाजपनं विधान परिषदेसाठी पंकजा मुंडेंना उमेदवारी दिली आणि पंकजा मुंडे निवडून आल्या. भाजपच्या केंद्रीय पक्षश्रेष्ठींच्या आदेशानुसार पंकजा मुंडेंना विधान परिषदेची उमेदवारी दिल्याचं बोललं गेलं. पंकजा मुंडेंना उमेदवारी देऊन आणि त्यांना विजयी करून भाजपनं लोकसभेत झालेल्या चुका भरून काढल्याच्या चर्चा आहेत. 2019च्या विधानसभा निवडणुकीतील पराभवानंतर पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन झालं नव्हतं. त्यात त्यांचा 2024च्या लोकसभा निवडणुकीत पराभव झाला. मधल्या काळात भाजपमध्ये त्यांना डावललं जातंय का असा प्रश्न विचारला जात होता. पण आता विधान परिषदेत मुंडेंना विजयी करून भाजपनं त्यांचं राजकीय संन्यास संपवलाय. आता पंकजा मुंडे विधान परिषदेच्या आमदार झाल्यात. पण पंकजा मुंडेंना विधान परिषदेचा आमदार करून भाजपनं कुठले डाव साध्य केलेत? भाजपला पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन केल्याचा फायदा होऊ शकतो का आणि तो कसा, पाहूया त्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय BolBhidu. पंकजा मुंडेंना विधान परिषदेचा आमदार करून भाजपनं साध्य केलेली पहिली गोष्ट म्हणजे निष्ठावंतांना डावललं जात नाही हा दिलेला मेसेज. मागच्या 5 वर्षात भाजपनं केलेलं फोडाफोडीचं राजकारण आणि यात भरडले गेलेले निष्ठावंत यामुळं भाजप निष्ठावंत कार्यकर्त्यांना डावलतो असा आरोप नेहमीच भाजपवर होत होता. या सगळ्यात भाजप ज्या व्यक्तींनी भाजपला महाराष्ट्रात वाढवलं त्या महाजन आणि मुंडे कुटुंबियांना डावलत आहे असा एक मेसेज जात होता. त्यातल्या त्यात पंकजा मुंडेंना बीड लोकसभेची उमेदवारी देण्यात आली, पण लोकसभेच्या वेळी मराठवाड्यात मराठा आरक्षणाचा प्रश्न तापल्यामुळं मुंडेंचा यात पराभव झाला. लोकसभेतील पराभवानंतर पंकजा मुंडेंचं राजकारणात काय होणार असा प्रश्न विचारला जात होता. त्यांना राज्यसभेवरही पाठवलं जाईल अशी चर्चा झाली. devendrafadnavis त्यांना राज्यसभेवर पाठवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं गेलं, पण भाजपच्या केंद्रीय नेतृत्वानं त्यांना विधान परिषदेचं तिकीट दिलं आणि राज्यात भाजप निष्ठावंतांना डावललं जाणार नाही असा मेसेज दिला. पंकजा मुंडेंच्या विधान परिषदेतल्या विजयानं भाजप लोकसभेतल्या पराभवातून शिकला असून तो निष्ठावंतांना इथून पुढे डावलणार नाही हे आता भाजपनं शिक्कामोर्तब केल्याच्या चर्चा आहेत. पंकजा मुंडेंच्या विजयानं भाजपनं साध्य केलेली दुसरी गोष्ट म्हणजे ओबीसी नेतृत्वाला दिलेली संधी. भाजप स्वतःला ओबीसींचा डीएनए असणारा पक्ष म्हणून घेतो, पण मागच्या काही वर्षात भाजपनं कुठल्याच ओबीसीच्या नेत्याला म्हणावं तेवढं बळ दिलं नाही असा भाजपवर आरोप होतो. सध्या राज्य भाजपमध्ये संपूर्ण ओबीसींमध्ये अपील होईल असा नेता नाही असंही म्हटलं जातं, पण याला पंकजा मुंडेंचा अपवाद होता. पंकजा मुंडेंचे वडील गोपीनाथ मुंडेंनी भाजप वाढवण्यासाठी राज्यात माधव पॅटर्न आणला आणि तो वाढवला, टिकवला. या पॅटर्नच्या वैचारिक वारस म्हणून पंकजा मुंडेंकडे पाहिलं जात होतं, पण राज्य भाजपात मागच्या 5 वर्षांपासून त्यांना सतत डावललं जात असल्यामुळं ओबीसी मतदार भाजपपासून दूर जात असल्याचं बोललं गेलं.
ओबीसी मतं दूर गेल्यामुळं लोकसभा निवडणुकीत भाजपचा राज्यात पराभव झाला असं सुद्धा राजकीय विश्लेषक सांगतात. भाजपची राज्यातली कोर वोट बँक पक्षापासून दुरावत आहे अशी धुसफूस भाजपच्या अंतर्गत गोटात होती. आगामी विधानसभा निवडणुकीत ही ओबीसी वोट बँक भाजपपासून आणखीन दुरावू नये यासाठी भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली आणि त्यांना विजयी केलं. आयडेंटिटी पॉलिटिक्समध्ये जात आणि जातीच्या नेत्यांना फार महत्त्व असतं हे भाजपला चांगलंच माहिती आहे. त्यात पंकजा मुंडेंची अपील ओबीसी समाजात आहे. त्यांच्या सततच्या पराभवामुळे ओबीसी समुदायात त्यांच्याबद्दल सहानुभूती निर्माण झाली आहे. या सहानुभूतीचा फायदा भाजप आगामी विधानसभेसाठी घेऊ पाहत होता आणि त्यामुळेच त्यांनी पंकजा मुंडेंना विधान परिषदेची उमेदवारी दिली. यात भाजपनं एका दगडात दोन पक्षी मारल्याचं बोललं जातंय. पहिली गोष्ट केली ती म्हणजे मुंडेंचं राजकीय पुनर्वसन आणि दुसरी गोष्ट केली ती ओबीसी व्होट बँक आपल्या मागे कशी राहील याचा प्रयत्न. पंकजा मुंडेंसोबत भाजपनं माळी समाजातून येणारे योगेश टिळेकर यांना उमेदवारी देऊन विजयी केलंय. थोडक्यात भाजपनं माधव पॅटर्नच विधान परिषदेत राबवला. लोकसभा निवडणुकीत भाजप माधव पॅटर्न राबवू शकला नव्हता, पण विधान परिषदेत हा पॅटर्न राबवून आपला डीएनए ओबीसींचाच आहे असं दाखवून देण्याचा प्रयत्न भाजपनं केलाय. त्यात सगळ्यात जास्त विजय उठून दिसतो तो पंकजा मुंडेंचा, अशा राजकीय वर्तुळात सध्या चर्चा आहे. पंकजा मुंडेंच्या विधान परिषदेतल्या विजयानं भाजपसाठी साध्य झालेली तिसरी गोष्ट म्हणजे भाजपनं देवेंद्र फडणवीसांना राज्यात पर्यायी नेतृत्व उभं केलंय. खरं तर 2014च्या विधानसभा निवडणुकीपासून पंकजा मुंडे आणि देवेंद्र फडणवीस अशी भाजपात राजकीय स्पर्धा सुरू झाली होती. यात देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्रीपद मिळालं आणि पंकजा मुंडे राजकीय शर्यतीत थोड्या मागे पडल्या. 2014 नंतर राज्यात भाजपचे सर्वेसर्वा झाले ते देवेंद्र फडणवीस. 2019ची विधानसभा निवडणूक सुद्धा त्यांच्याच नेतृत्वात लढली गेली. इकडे 2019च्या विधानसभा निवडणुकीत मात्र परळी विधानसभेतून पंकजा मुंडेंचा पराभव झाला. पंकजा मुंडेंचा पराभव आणि देवेंद्र फडणवीसांचं राज्यातील एकमुखी नेतृत्व या समांतर चालणाऱ्या घटना होत्या. या सगळ्यात घडलेली घटना म्हणजे भाजपमध्ये पर्यायी नेतृत्वच तयार झालं नाही. राज्यात सबकुछ देवेंद्र फडणवीस असं चित्र निर्माण झालं. खरं तर भाजप नवीन नेत्यांची फळी निर्माण करणारा पक्ष म्हणून ओळखला जातो. मात्र महाराष्ट्रात भाजपनं म्हणावी तशी नवीन नेत्यांची फळी निर्माण केली नाही असं राजकीय विश्लेषक सांगतात आणि याचाच फटका भाजपला लोकसभा निवडणुकीत बसल्याचं बोललं गेलं. लोकसभा निवडणुकीतील ही चूक भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेला आमदार करून सुधारल्याचं बोललं जातंय. पंकजा मुंडेंना आमदार करून एक प्रकारे भाजपनं राज्यात पर्यायी नेतृत्व उभं केल्याच्या चर्चा आहेत. आता होणाऱ्या मंत्रिमंडळ विस्तारात देखील पंकजा मुंडेंना कॅबिनेट मंत्रिपद देऊन भाजप त्यांना आणखी बळ देईल असं सांगितलं जात आहे. पंकजा मुंडेंच्या विधान परिषदेतल्या विजयानं भाजपसाठी साध्य झालेली चौथी गोष्ट म्हणजे आगामी विधानसभेच्या निवडणुकीची केलेली तयारी.
2014च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंनी सक्रियपणे भाजपचा प्रचार केला होता. यावेळी काही जण त्यांना भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून सुद्धा प्रोजेक्ट करत होते. मात्र पंकजा मुंडे काही मुख्यमंत्री झाल्या नाहीत. पण 2014च्या विधानसभा निवडणुकीत एक गोष्ट दिसून आली, ती म्हणजे पंकजा मुंडेंनी केलेला प्रचार. यावेळी मुंडेंच्या प्रचारामुळे भाजपला मराठवाड्यात फायदा झाल्याचं बोललं गेलं. 2019च्या विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडे परळीपुरत्याच मर्यादित राहिल्या आणि त्यात त्यांचा पराभव झाला. यावेळी विधान परिषदेत आमदार करून भाजपनं पंकजा मुंडेंबाबतीत सेफ गेम खेळलाय. तो कसा? तर मुंडेंना विधान परिषदेवर सिक्युअर करून विधानसभा निवडणुकीत त्यांना प्रचाराला मोकळं रान द्यायचं, ज्यामुळं भाजप किमान मराठवाड्यात आपली ओबीसी व्होट बँक पुन्हा मिळवू शकेल आणि जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाचा चांगला सामना करू शकेल. आता यात भाजपला किती यश मिळणार हे आपल्याला आगामी विधानसभा निवडणुकीतच दिसून येईल. आता थोडक्यात सांगायचं झालं तर भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर आमदार करून लोकसभेतील चुका टाळल्या आहेत असा सूर सगळीकडे दिसतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? भाजपनं पंकजा मुंडेंना विधान परिषदेवर आमदार करून कुठल्या गोष्टी साध्य केल्या आहेत याबाबतची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.